खंडणी विरोधी पथक गुन्हे शाखा ठाणे शहर या कार्यालयाकडे एका हॉटेल व्यावसायिकाने तक्रारी अर्ज दाखल केला होता. सदर अर्जामध्ये इसम नामे नितीन घोले हा कल्याण परिसरातील हॉटेल व्यावसायिकांविरुद्ध खोट्या तक्रारी करण्याची धमकी देऊन खंडणीची मागणी करीत असल्याचे नमूद केले होते. सदर तक्रारी अर्जाचे अनुषंगाने खंडणी विरोधी पथक गुन्हे शाखा ठाणे शहर येथील अधिकारी व अंमलदार यांनी दिनांक एकवीस सात दोन हजार पंचवीस रोजी संतोष हॉटेल कल्याण पश्चिम या ठिकाणी सापळ्याचे आयोजन करून यातील खंडणी मागणारा इसम नामे नितीन शांताराम घोले, वय वर्ष एकोणपन्नास, राहणार रूम नंबर एकशे तीन, शंकेश्वर प्रेसिडेन्सी बिल्डिंग नंबर दोन, तावरीपाडा, आर डी ओच्या पाठीमागे, कल्याण पश्चिम यास खंडणीची रक्कम पन्नास हजार रुपये स्वीकारले असताना अकरा वाजून पंचावन्न मिनिटांच्या सुमारास त्याला ताब्यात घेण्यात आले आहे. सदर आरोपित याचे विरुद्ध महात्मा फुले चौक पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर आठशे पंचेचाळीस बाय दोन हजार पंचवीस बी एन एस कायदा कलम तीनशे आठ दोन, तीनशे आठ तीन, तीनशे आठ चार, तीनशे आठ तीन, तीन पाच अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून त्याचा आणखी एक साथीदार फरार असल्याने त्याचा शोध सुरू आहे. सदर आरोपीस रिमांडकामी माननीय न्यायालयात हजर करण्यात आले असता त्यास माननीय न्यायालयाने दिनांक पंचवीस सात दोन हजार पंचवीस पर्यंत पोलीस कोठडी मंजूर केली आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास खंडणी विरोधी पथक ठाणे करीत आहे. सदर आरोपी हा स्वतः आर टी आय कार्यकर्ता असल्याचे व त्यास पोलीस व इतर शासकीय अधिकारी घाबरत असून त्यास पैसे दिले नाही तर फिर्यादीस खोट्या गुन्ह्यामध्ये अडकवण्याची धमकी देऊन खंडणी मागत असल्याचे निष्पन्न झाले आहे. त्याने अशा प्रकारे इतरही हॉटेल व्यावसायिकांकडून खंडणी घेतली असल्याची शक्यता वर्तवून तशी मागणी झाली असल्यास संबंधितांनी खंडणी विरोधी पथक गुन्हे शाखा ठाणे येथे सहपोलीस निरीक्षक गोरे यांच्याशी मोबाईल क्रमांक पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी बावन्न सत्याऐंशी चौदा या क्रमांकावर संपर्क साधण्याचे आवाहन केले आहे.
कौन सा कौन सा?
आशुतोष डुमरे सीपी,
डुमरे साहेब सी पी,
अच्छा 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 अच्छा.
उन पे एक्शन लिया ना, मतलब उनको ही सस्पेंड करने के लिए लगाया सीपी साहब को.
हाँ, किसको? सीपी साहब को?
कार्रवाई नहीं किया ना दो महीने में,
हाँ,
इसके लिए उनको ही सस्पेंड करने के लिए लगाया, तो उन लोग अभी खुद कार्रवाई करे. इकबाल सिंह चहल जो गृह का मैंने मुख्य सचिव,
गृह सचिव गृह सचिव इकबाल सिंह
उसका नाम क्या?
इकबाल सिंह चहल
चहल,
इकबाल सिंह.
जो
गृह मतलब पूरा पूरा मतलब इससे डिपार्टमेंट है ना,
पहले म्यूनसिपालिटी कमिश्नर था ना कोरोना में,
पहले कमिश्नर था, अभी ये सीपी का
हाँ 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 हाँ, समझ गया.
के डी एम महानगर पालिका, मुंबई महानगर पालिका में.
महानगर पालिका, महानगर पालिका इसमें गृह में उसको ये लेना पूरा मुख्य सचिव.
अच्छा
और श्रीकर परदेशी इनका जो खास से खास, मतलब फडणवीस सबसे पहले वो बात करेगा.
अच्छा. हाँ,
ते जरा रिटायर झाले ना परदेशी,
कौन? श्रीकर श्रीकर श्रीकर
श्रीकर परदेशी.
ठीक है.
श्रीकर. आणि तो दुसरा बोलतो आता परत घेतलाय, पण त्याला घेतलंय पण त्याला प्रायव्हेटमध्ये ठेवलंय.
हां, घेतलाय त्याला प्रायव्हेट ह्याच्यामध्ये, हां पर्सनल ह्याच्यामध्ये घेतलं आहे.
हाँ,
पर्सनल.
सी पी का नाम क्या बोला आपका? ए, नाम क्या?
आशुतोष डुमरे.
आशुद्दीन ढोमरे और नासिक में.
अनकरप्टेड आदमी है, मतलब मेरे हिसाब से तो.
हाँ सर. अच्छा.
जिस तरह से उसमें ब्लेम किया ना, साहेब नाही ना साहेब, माझं काही वास्ता नाही.
हम्म हम्म
मग ठीक आहे, मला वास्ताशी का मतलब घेणे नाही. मी माझ्या हिशोबाने बसू द्या मला, माझी एन्जॉय करू द्या.
हम्म
मी ज्या बोललो तिथं कारवाई पाहिजे मला, बाकी मला माहिती नाही. केली ना. तू काय तुम्ही काय बोलले?
हम्म.
नाईन्टी हंड्रेड चार वाजेपर्यंत चालेल. समोरून चालले काय? तुम्ही चॅलेंज लढत ना मला.
अभी नहीं, अभी बंद है, अभी बंद है, अभी बंद.
फ्रंट से आहे क्या चालू?
बंद है अभी सर.
जो वट वट के साथ चला था रवि सनी, वो मेरे सामने तो बोलेंगे भी नहीं.
हाँ, ओके.
वो मेरे को देख के तो इतना डरते हैं, मुझे मालूम है. आप मांगते तो मेरे साथ अभी चलो,
नहीं नहीं, समझ में आएगा ना, हमको समझ में आता है.
लेकिन मैं कभी देखो, मैं किसी के नाम में नहीं लगता. अगर मेरे को कोई छेड़ा तो मैं छोड़ता नहीं, लेकिन मैं तुम्हारा बार नहीं, कोई भी पूछ लेना, मेरे को जितना है उतना मैं तो ठीक है.
हम्म.
इतना डेढ़ साल में कभी कुछ नहीं बोला आपको, बोला है क्या?
मालूम है, मालूम है, नहीं नहीं.
डेढ़ दो साल में कभी कुछ नहीं बोला किसी को नहीं. मैं मेरा एंजॉय करता हूँ. नाइन्टी हंड्रेड
ओ हाँ, मालूम है ना. वो दोस्त लोग आया किधर का वो लोग?
मैं बैठे बैठे डोंबिवली के है वो, साई सिद्धि के कस्टमर है.
डोंबिवली लोग है. अच्छा, साई में रेट हो गया ना.
तो सेठ तुम्हारे वजह से साई सिद्धि में रेट गिरा है,
हाँ, समझे.
आज तुम्हारे इधर से तुम्हारे एरिया में बैठना. हम ठीक है, आ जाओ.
हाँ.